हो, थांबा, हे थांबा. सूर्यवंशी भिंती लावा, दार भिंती लावा.
गाडीला हा, म्हणजे नमस्कार.
नमस्कार. स्वागत करण्यात आहे. काय म्हणतात डॉक्टर साहेब?
बस आसन ग्रहण करा.
विसरले. सगळ्यांमध्ये आपलं मन निखळून राहते. ज्या वेळेला माझ्या मनामध्ये निगेटिव्ह विचार येत होते की आयुष्य संपवावं, त्यावेळेला मला काकांनी फार मोठा आधार दिला आणि जगण्याचं कसं जीवन जगावं हे त्यांनी मला शिकवलं. या आश्रमात त्यांनी पैही न घेता माझ्याकडून किंवा माझ्या कुठल्या कुटुंबाचा विचार न करता मला त्यांनी या आश्रमात स्वतःच्या खर्चाने आणलं. ते म्हणले, आजी इथं तुम्ही आनंदाने राहा. त्यामुळे मला अगदी देव भेटल्यासारखे मला ते भेटले. म्हणून म्हटलं इथे आल्यापासून मला काही वाटलं. याच्या आधी मी एक दोन आश्रमात चौकशी केली होती, परंतु कुठे आठ हजार भरा, कुठे दहा हजार भरा असे मला अनुभव आले. त्यामुळे मला इतके निराश झाले होते की आपलं आता काही खरं नाही. पण त्या काळात त्या माणसाने मला खूप मोठा आधार दिला आणि म्हणून मला इथे आणून ठेवलं. मी म्हणते ना, मला देव कुठेतरी जागा आहे, कुठेतरी आपल्याला हात देत असतो. त्याप्रमाणे मी इथे येऊन राहिले.
कसं केलं असेल माझ्या ते बुद्धी म्हणजे तिथून पोचू शकत नाही. त्यामुळे त्यांचं वाखाणण्यासारखं काम आहे एवढंच मी बोलतो.
त्यामागं परमेश्वर असतो आणि आपणही असतो. तर यांचं कार्य बघितलं की असं वाटतं की वृद्धाश्रम वाढले तरी लोकांना चांगलं ठिकाण मिळतंय राहायला, हे पण वाखाणण्यासारखं आहे. एवढं म्हणून माझं पाहिजे.
धन्यवाद. विशेष म्हणजे
प्रथमतः आल्या आल्या तुम्ही आमचं स्वागत केलं, खूप आनंद वाटला. रांगोळी पाहून तर अजून मन प्रसन्न झालं की एवढे कलाकुसर वगैरे तुमच्याकडे कलाकार आहेत, खूप छान वाटलं. आम्ही एका वृद्धाश्रमात आलो असं आम्हाला तर वाटतच नाही, कारण तुमच्याकडे एकंदरीत पाहून खूप प्रसन्न वातावरण वाटलं इथं. जरी हे माझे ज्येष्ठ मंडळी जरी इथं आहेत तरी त्यांच्याकडे बघून त्यांच्यावरचा उत्साह, त्यांच्यावर तेज तोंडावर बघून खूप आनंद वाटतो. ह्या वृद्धाश्रम म्हटलं की आपल्याला खूप वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आलेले असतात. वास्तविक पाहता हा इथला एक वेगळ्या पद्धतीचा आश्रम म्हणजे इथं यांनी सगळी माहिती दिली म्हणून म्हणून मी जास्त खोलात शिरत नाहीये. पण इतर ठिकाणी पैसे घेऊन एक एक दोन दोन लाख रुपये घेऊन त्या लोकांची सेवा म्हणण्यापेक्षा त्यांची राहण्याची गैरसोय टाळतात. कारण लोकां काही काही वृद्धाश्रमांचे मुलं परदेशात असतात, घरच्या अडचणी असतात आणि त्यांच्या त्यांची सोय पाहिली जाते आणि म्हणून वृद्धांना वृद्धाश्रमात टाकलं जातं. खरं वृद्धाश्रम हा कल्पना खरं म्हणजे आपल्या चौकटीत बसतच नाही, पण केवळ घरच्या अडचणी म्हणा, मुलांच्या अडचणी म्हणा, आपल्या राहण्यापिण्याच्या अडचणी आणि अलीकडच्या प्रत्येकाचे वेगळे विचार, वातावरण यामुळे एक वृद्धाश्रमाची गरज निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे आपल्याकडची संख्या वृद्धाश्रमाची वाढत चाललेली आहे.
वातावरण.
हे कुठेतरी थांबायला पाहिजे हे सगळेजणच मान्य करतात, पण ते थांबवण्यासारखं पुढं येत नाहीये कुणी. आता विजय सरांनी खूप छानपैकी हे लोकांना इथं आणलेलं आहे. कशा पद्धतीचे लोक आहेत ते आम्ही बघितलेलं आहे, पाहतोय. सगळ्यांचं मला कौतुक वाटतं. आम्ही आपल्या घरामध्ये एखाद्या वेळेस दळण संपलं किंवा काय संपलं तर आम्ही लगेच म्हणतो अरे बापरे गिरणी बंद आहे, अमकं तमकं. पण तुमच्या इथं तुम्ही कसं मॅनेज करता, आम्हाला खरंच कौतुकाचीच बाब आहे ती. आणि एवढा मोठा हा व्याप चालवायचा, घरी दोन माणसं नवीन आली तरी बायकांना प्रश्न पडतो आजच्या लगेच स्वयंपाकाला काय करायचं, भाजी कुठं आणायची, काय का, म्हणजे ह्याचा सगळा तुम्ही इथं विचार करताय आणि तुम्हाला याचा मार्ग सापडताय, हे त्यातल्या ते विशेष आहे. मला आणि आमच्या वतीने सगळ्या लोकांना खूप इथं बरं वाटलं. पण असे वृद्धाश्रम खरं म्हणजे लोक वाटतं अशा ठिकाणी, कारण काय असतं आम्ही सुद्धा आहोत, आपल्यातच जमा आहोत, पण ही वेळ कोणावर येऊ नये. आपली मुलं बाळं वगैरे असतो, आपण त्यांना जन्म दिलेला असतो, पण हक्काचं म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातो त्यांच्याकडूनच आपण निराधार होत जातो. आणि म्हणून
मुंदडा. हा, मुंदडाचा बसतो. इथं कोण बसलंय? नाही नाही इथं डावरे आहे.
डावरे डावरे.
आहे.
एक.
साईडला ठेवा. दे इकडे.
परत लागली तर येतो तिकडे, मी येतो.
बसतो आपण वाटतो. या तुम्ही ओपन करा.